नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता पवित्र पोर्टलमार्फत होणार 10,000 शिक्षकांची भरती, तर काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता, पवित्र पोर्टलमार्फत होणार 10,000 शिक्षकांची भरती. यामध्ये शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांची माहिती. 20 जानेवारीपासून पोर्टलवर जाहिरातींची सुविधा होणार सुरू. तर काय आहे सविस्तर माहिती पाहूया. प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये पहिल्या टप्प्यात 18 ते 19 हजार शिक्षकांची पवित्र पोर्टलमार्फत भरती केली आहे. शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा लवकरच सुरू होणार असून दुसऱ्या टप्प्यात 10,000 शिक्षकांची भरती करण्यात येणार आहे, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळात शिक्षण विभागातील विविध प्रश्नांचा आढावा घेण्यासाठी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आढावा बैठक घेतली. या आढावा बैठकीनंतर भुसे यांनी पत्रकारांशी संवाद साधत पत्रकारांच्या विविध प्रश्नांना उत्तरे दिली. यावेळी शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल रेखावार, माध्यमिकचे शिक्षण संचालक संपत गोसावी, प्राथमिकचे शिक्षण संचालक शरद गोसावी, योजना संचालक महेश पालकर, बालभारतीचे संचालक कृष्णकुमार पाटील आदी उपस्थित होते. भुसे म्हणाले, शिक्षक भरतीसाठी संच मान्यता तसेच पटपडताळणी करण्यात येणार आहे. यामधून नेमक्या किती जागा रिक्त आहेत त्याची निश्चिती करण्यात येईल. यामध्ये पाठीमागील भरतीतील ज्या लोकांची भरती प्रलंबित आहे त्यांना संधी देण्यात येणार आहे. त्यानंतर रिक्त राहिलेल्या जागांवर नवीन शिक्षक भरती करण्यात येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनांना पोर्टलवर जाहिरात नोंद करण्याची सुविधा येत्या 20 जानेवारीला सुरू करण्यात येणार आहे. जिल्हा परिषदांकडील बिंदू नामावलीविषयक माहितीचे प्रमाणपत्र कार्यालयास उपलब्ध करून देण्याचे कळविलेले आहे. तर यामध्ये बिंदू नामावली अपडेट करून पदभरतीच्या कारवाईची सूचना. तर यामध्ये मित्रांनो, शिक्षक पदभरतीसाठी सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांना बिंदू नामावली प्रमाणित करण्यासंदर्भात कळवण्यात आले आहे. पदभरतीची कारवाई तात्काळ करायची असल्याने सर्व खासगी संस्थांना सूचना देण्यात याव्यात. ज्या संस्थांची बिंदू नामावली तपासलेली नसेल त्यांची तात्काळ बिंदू नामावली तपासणीची कारवाई करावी. बिंदू नामावली प्रमाणित करण्यासाठी नोडल अधिकारी यांनी आवश्यकतेनुसार तात्काळ विशेष शिबिरांचे आयोजन करून सर्व खासगी शैक्षणिक संस्थांची बिंदू नामावली अद्ययावत करून रिक्त पदे भरण्यासाठी कारवाई करण्यासंदर्भात कळवले आहे. त्यामुळे येत्या काळात नवीन 10,000 शिक्षकांची नेमणूक होणार असल्याचेही स्पष्ट झालेले आहे. तर मित्रांनो, पवित्र पोर्टलमार्फत होणार आहे 10,000 शिक्षकांची भरती आणि यामध्ये 20 जानेवारीला सुरू करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, शिक्षक भरतीविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.